Good morning, welcome back to my new vlog. So आज व्लॉग असा छान दुपारी स्टार्ट केला आहे. सुट्टीचा दिवस होता, संडे आहे आज. कालही मला सुट्टी होती, वीक ऑफ होता आणि आजही वीक ऑफ ॲडजस्ट करून मी घेतलेला आहे, कारण की खूप हेक्टिक शेड्यूल झालं आहे. इथून मागचा महिनाभर खूपच हेक्टिक झाला आहे. सो म्हटलं चला आता Saturday Sunday week off join करून मस्त सुट्टी घेतली. काल सगळी कामं वगैरे आवरलीत घरची आणि बाकी थोडंसं काही कामं होती बाहेरची ती केली. ते काय मी शूट वगैरे नाही केलं आहे कालचा, पण आजचा व्लॉग म्हटले चला आता स्टार्ट करूया. आणि दुपारचे वाजलेत 2, नाही 2:45 झाले जवळपास. सो म्हटले चला व्लॉग स्टार्ट करूया आणि कंटिन्यू करूया. जायचं असं आहे की आज पुढे काहीतरी स्पेशल येणार आहेत नेक्स्ट मंथमध्ये. सो त्याच्यासाठीच थोडीशी शॉपिंग म्हटले स्टार्ट करूया कमीत कमी, कारण की टाईम भेटत नाही नंतर वीक ऑफ वगैरे असंच ॲडजस्ट वगैरे सगळं करावं लागतं आहे सध्या. आणि कारण की मी प्रोफेशनल पिरियडमध्ये असल्यामुळे मला लीव्ज वगैरे काय टाकता नाही येते आणि मागच्या महिन्यातही खूप जास्त लीव माझ्या झाल्या आहेत. सो म्हटले चला आता स्टार्ट करूया. वीक ऑफच्या वेळेसच आपल्याला असं ॲडजस्ट करून थोडं थोडंसं करता येणार आहे. शॉपिंग वगैरे करायची आहे, थोडंसं डोक्यात आहे त्या गोष्टी करायच्या आहेत. पुढे बघायला तुम्हाला कळेलच काय काय गोष्टी होणार आहेत आणि काय नाही होणार आहेत. सो प्लीज स्टे ट्यून. आणि आज मी चालली स्टेशनला, उर्वी आणि मी जाणार आहेत, कारण की सुशांत ऑफिसला आहेत. मॉर्निंग होती आज त्यांची, काल सुट्टी होती. सो ते ऑफिसला आहेत, ते येतील म्हणजे मॉर्निंग असल्यामुळे ते आता दुपारी 3:30 वाजेपर्यंत स्टेशनला उतरतील. हात फार दुखतो यार. स्टेशनला उतरतील, मग म्हटले चला स्टेशनला तोपर्यंत जाऊया आपण, ते येतील आणि मग थोडीशी काहीतरी म्हणजे जस्ट बघूया, सर्चिंग करूया, मला जे पाहिजे ते तसं भेटलं पाहिजे आणि त्या शोधात असणार आहे आज मी. म्हटलं ठीक आहे बघू, चला व्लॉग कंटिन्यू करूया आपण आणि स्टे ट्यून. आणि आता दुपारची इतकं ऊन झालं आहे, खरं तर कंटाळा आला आहे, पण मला दिवस वाया नाही घालवायचा आहे माझा. आज मी सगळी घरातली कामं वगैरे आवरली आणि जायचं आहे स्टेशनला, ऑटोने जाणार आहेत. आता ऑटो तर भरत नाही दुपारच्या, बघू किती वेळ लागेल काय, त्याच्यावर डिपेंड आहे सगळं. आता चला स्टे ट्यून, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा जो व्लॉग आहे हा जुना आहे, एप्रिल महिन्यामधला हा व्लॉग आहे. जेव्हा उर्वीच्या ड्रेसची वगैरे शॉपिंग करायला आम्ही गेलो होतो तेव्हाचा हा व्लॉग आहे आणि तो पेंडिंग होता. सो म्हटले, आणि मी पेंडिंग ठेवलेला कारण की मग ड्रेसेस वगैरे रिव्ह्यू होतात. सो म्हटले चला नंतरच हा आपण टाकूया, त्यामुळे मग मी आता हा टाकते आहे गावावरून आल्यानंतर.
देख लीजिए मैडम, और बड़ा दे दूँ?
रुको ना, कलर नहीं है.
कलर मिलेगा ना?
और कौन सा पैटर्न देखो, ये पैटर्न हुआ है उसका एक.
सेम नहीं होगा वो, थोड़ा एक 19-20 रहेगा आपको।
हाँ सेम नहीं है, थोड़ा सा.
हाँ, थोड़ा एक 19-20 रहेगा।
हां, साईज बरोबर आहे.
साईज ओके है. ते थोडा एक नंबर बढ़ा दो.
थोडा मोठा दाखवा ना.
हाँ,
हां, एक मोठा दाखवा.
4 वर्षाचं पाहिजे का?
आईला पण आवडतो आणि मुलीला पण, एकदम डिसेंट लुक आहे. आणि तुम्हाला बी घालायला एकदम इझी राहील. मस्त लुक आहे. तो आहे हा.
हाच बघितलेला मी लास्ट टाइम.
तेच बोलतो, हा एकदम फास्ट आहे, म्हणजे सगळे कस्टमरला हे दोन्ही आयटम आवडले.
हा पण आवडतो.
वाटतं बघ उर्वी.
दुपट्टा देतो ना.
हा.
चारही लुक एकदम फास्ट मध्ये.
यावेळेस माझं ठरलं होतं की मला मदर डॉटर कॉम्बो घ्यायचा आहे. खूप इच्छा होती माझी ती घ्यायची आणि फायनली मला तो भेटला. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल कल्याणमध्ये कुठे जर तुम्ही शोधत असाल तर मला कमेंट करून विचारा, मी नक्कीच त्याचा ॲड्रेस वगैरे देईल तुम्हाला शॉपचा. पण त्यांच्याकडे बाकीचे जे ड्रेसेस उर्वीने घातले त्याचेही मदर डॉटर कॉम्बो आहेत त्यांच्याकडे आणि खूप सॉफ्ट ड्रेसेस आहेत, कम्फर्टेबल आहेत.
हा एक आहे.
कलर नको.
पण हा जो कलर आहे ना, एकदम लाईट लेमन, एकदम डिसेंट आहे. समर कूलच्या हिशोबाने. दीदी, इकडे जरा 2 मिनिटं. हे बघ इथे. आणि कॉलर पॅटर्न नवीन स्टायलिश सिलेक्शन. पाठी आहे जरा. हा, हे बघ.
वाढदिवस. हा, तेच मी हिला तेच बोललो ना, स्पोर्ट्स शूज व्हाईट.
हे बघा. एक बघा मॅडम, ओके आहे ना साईज?
आता मध्ये तीन ही साईज बरोबर.
पण हे शाळेत नाही चालत.
त्यामध्ये नाही का? तो चांगला वाटत होता.
नाही, तुम्ही करा आता. आत्ताच नेले मी, पण ते हे चालणार नाही, पांढरं आहे ना.
मला पप्पाचा सेवन येतो. मला पप्पाचा येतो फोन नंबर 997002.
सो फायनली देवगड हापूस आंबा आलेला आहे आमच्या घरी. आम्ही ऑर्डर केला आहे, सुशांतचे फ्रेंड आहेत त्याच्याकडून. सो काही कच्चे आहेत अजून हे आंबे, पण काही पिकलेले आहेत असं आहे. थोडी साईज छोटी आहे पण बघू आता. हां, सो असे आहेत काही.
हे बघ.
चला. सो जेव्हा लॅपटॉप घेतला तेव्हा माझ्या लक्षात नाही आलं मला माऊसही पाहिजे होता. सो नंतर मग म्हटले चला आपण घेऊन येऊया माऊस. आणि तिकडे मी बघितला पण मला थोडंसं शॉपमध्ये महाग भेटला, ऑनलाईन मला स्वस्त भेटत होता. मग मी शेवटी ऑनलाईनच मागवला. आणि तसंच उर्वीचे जरा म्हणजे बड्डे सेलिब्रेशनसाठी आम्हाला छोटा मिनी हॉल वगैरे बघायचा होता, कारण की गरमी असते आणि गरमी असल्यावर आणि शेवटचा 5th birthday होता, त्यामुळे म्हटले चला थोडंसं आपण सगळ्यांना बोलवून सेलिब्रेशन करूया. सो त्यामुळे हॉलही आम्हाला बघायचा होता. आता आम्ही आलोय रिलायन्स डिजिटलला. इकडनी क्लोज केलंय का?
वायर्ड आहे का?
ब्लूटूथवाला नको.
अच्छा, इसको मतलब ये नहीं रहेगा.
उर्वी बाजूला ते ब्लूटूथ कनेक्ट करून येतो. सो आम्ही 2-4 हॉल बघितले, आम्हाला पसंत पडलेत, पण छान होते, पण रेटही तेवढेच आहेत, खूप जास्त रेट आहेत. आणि ते लग्न किंवा एंगेजमेंट वगैरेसाठी बेस्ट होते, पण आम्हाला मिनी हॉल पाहिजे होता. सो त्यामुळे मग एक फिक्स केला. बाकीचे जे तर व्हिडिओ वगैरे नाही काढले, एक फायनल केला. आणि हॅलो, हा कालपासून येतोय, काल पण, काल की परवा आलेला. आओ, हॅलो, गुड मॉर्निंग. मस्त मॉर्निंग झाली, सकाळचे 7 वाजलेत, 6:45. आणि हा बघ, मी आताच जेवण बनवत होती तर कुकू कुकू आवाज आला त्याचा. बाहेर येऊन बघते तर तो होता, परवाही आलेला. आता वेळ झाला आहे, मेथीची भाजी बनवली आहे, इकडे अंडी उकडली आहेत नाश्त्याला. आणि तो बघा कसा ओरडतोय, दिसतो तुम्हाला? काय पाहिजे तुला? काय देऊ मी? चोकोस देऊया. हे घे, हे घे. बाबा भीती वाटते मला. अरे पडला. हे घे, हे घे. मम्मा तिकडे बेडरूमच्या गॅलरीत गेलाय, तिथे उभा राहिलाय, इकडे येऊन बसलाय. त्याला हे खायला द्यायचं होतं.
घेतला.